Ambernathच्या Ordnanceमध्ये प्रजासत्ताक दिन आणि राष्ट्रीय सुरक्षा कर्मचारी युनियन अर्थात इंटेक या संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे दोन दिवसीय क्रिकेट सामने आयोजित करण्यात आले. या दोन दिवसीय सामन्यांमध्ये Ordnanceमधील बारा संघांनी सहभाग घेतला. शुक्रवारी रात्री या स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.
या ठिकाणी इंटेक युनियनच्या अ, वतीने युनियनचा वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी दोन दिवसाचं क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन केलं होतं. यामध्ये ओ एफ ए फॅक्टरी आणि एम टी पी फॅक्टरी अशा दोन्ही फॅक्टरींचे मिळून बारा संघांनी अ, सहभाग घेतला होता. त्यामध्ये प्रथम अ, स्थानामध्ये एम सी सी ए, त्यानंतर द्वितीयमध्ये एन सी सी आणि तृतीयमध्ये एस ओ या संघांनी अ, विजय संपादन केलेला आहे.
यावेळी Ordnanceचे उपमहाप्रबंधक हेमंत पाखले, इंटेकचे महामंत्री राजेश वैद्य, एन पी एसचे महाराष्ट्र अध्यक्ष जुल्फेकार अहमद यांच्यासह इतर मान्यवर आणि क्रिकेटपटू मोठ्या संख्येने उपस्थित होते.